Auto auto auto.
हे आहे कृष्णा हॉटेल.
धर्म करा साहेब.
नमस्कार, मी आहे सुरेश. मित्रांनो, आज आम्ही निघालो आहे Bodhadi to Nanded. तर आज आम्ही इंटरसिटीने नांदेड सिटी बघण्यासाठी निघालो आहे. आवाज होत आहे कॅमेरामॅन साईनाथ भाऊ. तर मित्रांनो, आज नांदेडमध्ये तुम्हाला खूप काही दाखवणार आहे, व्हिडिओ बघत राहा. तर माझे जेवढे बी पुण्याचे, नांदेडचे, माझ्या गावातले जेवढे मित्र आहेत, ते फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर सर्वांना हा व्हिडिओ बघायला मिळणार आहे नांदेडचा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो बघा, हे आमचे साईनाथ भाऊ हे कॅमेरामॅन आहेत आजचे आपले. तर आम्ही निघालो नांदेडला. तर बघा मित्रांनो, हे आहे इंटरसिटी, बघू शकता बाहेरचा व्ह्यू कसा आहे इकडं हिरवागार. तर मित्रांनो, नुकतीच पेरणी सुरू झालेली आहे आणि काही पेरणी झालेली बी आहे, तर बघू शकता. तर पॅसेंजर बसले आहेत. तर बघू शकता बाहेरचा व्ह्यू. तर हे आता सध्या गाडी नांदेडच्या जवळपास पोहोचली आहे, बघू शकता. तर इकडं पूर्ण पेरणी झालेली आहे. तर मित्रांनो, पाऊस येण्याची शक्यता आहे, बघा आभाळ आलेला आहे. तर बघत राहा व्हिडिओ.
साहेब आशीर्वाद साहेब, धर्म करा साहेब. माय दहा रुपये तरी द्या, दहा रुपये माय द्या साहेब. पोटासाठी अम्मा दे देव अम्मा, दुवा आहे अम्मा, दुवा आहे.
देख ना
बापू धर्म करा साबू, बापू धर्म करा साहेब. पोटासाठी मागते बेटा, दे माय लेका, दे माय, दे माय लेका, दे माय आशीर्वाद मागते बापू. नेऊन खाल्यानं मी आशीर्वाद आहे तुम्हाला. द्या साहेब. स्टेशन आता येते, मग नांदेड आलं की उतरून जातात, म्हणून पटपट मागते बापू आशीर्वाद मा, आशीर्वाद माय द्या साहेब.
धर ना, धर की. जाय जाय जाय.
आशीर्वाद आशीर्वाद काय आशीर्वाद साहेब.
हा, फोटो काढायचा, फोटो काढायचा. तर मित्रांनो, आपण आजीला दहा रुपये दिले आहे. तर मित्रांनो, आलेला आहे बघा नांदेड. तर आपली रॉयल सिटी नांदेड आलेली आहे, बघू शकता.
लवकर आणले बावीस मिनिटं उतरता येते लोक सुधारला. तर मित्रांनो, हे आहे आपली रॉयल सिटी नांदेड. तर हे इंटरसिटी म्हणजेच आम्ही कृष्णा एक्सप्रेस बी म्हणतो, तिरुपती बालाजी बी म्हणतो या गाडीला. तर बघू शकता, तर आम्ही उतरलो आहे नांदेडमध्ये. तर चला जाऊया आता नांदेड फिरायला. तर बघू शकता मित्रांनो, हे आहे बघा ब्रिज. तर ब्रिजवरून आपल्याला पलीकडच्या साईडला जायचं आहे. तर आपण चौथ्या प्लॅटफॉर्मला उतरलो आहे. तर आपल्याला पहिल्या प्लॅटफॉर्मला जायचं आहे. तर मित्रांनो, त्या ठिकाणी हे गाड्या थांबल्या आहेत पूर्ण. बघा, काही गाड्या पुणे जाणाऱ्या, काही गाड्या हैदराबाद जाणाऱ्या गाड्या, सर्व गाड्या या ठिकाणी थांबल्या आहेत नांदेडला. तर हे आमचे सैनाथ भाऊ मोबाईलमध्ये बिझी आहेत. मित्रांनो, तुमचं पण आपल्याबरोबर नांदेडमध्ये स्वागत आहे. या ठिकाणी बघू शकता, इकडे एक तिकीट खिडकी आहे त्या बाजूला. तर हे नांदेडचं रेल्वे जंक्शन बघू शकता, खूप मोठं असं स्टेशन आहे नांदेडचं. तर या ठिकाणी सर्व प्रवासी थांबलेले आहेत. कुणी हैदराबाद जाणारे, कुणी पुणे जाणारे, कुणी नागपूर जाणारे, सर्व प्रवासी या ठिकाणी थांबले आहेत. बघू शकता मित्रांनो, तर आपलं हे नांदेड शहर. तर मित्रांनो बघा, आम्ही हे ऑटो केलेलं आहे. तर आम्हाला जायचं आहे नांदेडमध्ये, तर हॉस्पिटलमध्ये जायचं आहे मित्रांनो.
तीन चार नंबर तीन तुम्ही सांगितलं सांगा.
चला. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे परस हॉस्पिटलला. तर बघू शकता, या ठिकाणी ऑटो घेऊन आलो.
तर चला हॉस्पिटलमध्ये जाऊ आपण, थोडं साईनाथ भाऊचं काम आहे हॉस्पिटलमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, हे आहे स्पर्श हॉस्पिटल, बघू शकता डेंटल क्लिनिक. तर बहुत साईनाथ भाऊला हॉस्पिटलमध्ये दाखवायचं आहे, थोडं केस गळण्याची समस्या आहे. तर चला दाखवूया या ठिकाणी. तर मित्रांनो आम्ही निघालो आहे आता शिडीने वर. तर हे आहे बघा क्लिनिक, या ठिकाणी विचारपूस करणार आहे आता आम्ही. बघा मित्रांनो, हे आहे कृष्णा हॉटेल. तर या ठिकाणी आम्ही आलो आहे नाश्ता करण्यासाठी. तर मित्रांनो कृष्णा या हॉटेलमध्ये आलेले आहे. हे आहे व्हेज हॉटेल, बघू शकता या ठिकाणी. तर आम्ही डोसा मागितलेला आहे. तर हे नांदेडमध्ये आहे हे हॉटेल, बघू शकता. तर बघा मित्रांनो, साईनाथ भाऊने वडा आणि इडली मागवलेली आहे, बघू शकता आलेली आहे. आणि मी मागितला आहे डोसा. तर या ठिकाणी इकडे बनत आहे. तर मित्रांनो आलेला आहे आपला डोसा, तर बघू शकता मस्त असा डोसा आहे, नंबर एक. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो या ठिकाणी बघा नारळ पाणी आम्ही घेतलं आहे दोन, साईनाथ भाऊ आणि मी, बघू शकता. तर या ठिकाणी नांदेडला सत्तर रुपयाला एक नारळ पाणी आपल्याला मिळते बघा. तर मित्रांनो पुण्याला आपल्याला पंचवीस रुपयाला एक नारळ पाणी मिळते. तर इकडं जास्त रेट आहे, बघू शकता. तर चला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. स्टार्ट झालं. Auto auto auto, railway station, railway station. हा चला बसा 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 बसा, हा बसा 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 बसा.
गाडी तर तीन वाजता पंधरा मिनिटात
बघा या ठिकाणी तिकीट खिडकी आहे. तर हे बघू शकता नांदेडची, बघा या ठिकाणी बी आहे तिकीट खिडकी. हा पाणी वाढेल, पाणी वाढेल, पाणी वाढेल. तर मित्रांनो, नांदेडहून ट्रेन सुटली आहे इंटरसिटी. तर सकाळी बारा वाजता आली होती, आता तीन वाजता इथून सुटली आहे नांदेडहून. तर मित्रांनो, तर आम्हाला जायचं आहे बोधडी. तर चला जाऊया, व्हिडिओ बघत राहा.
लोकाला करून लोक म्हणते.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.